Amravati च्या पांढरी खानमपूरमधील प्रवेशद्वार प्रकरणी अद्याप तोडगा निघाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी बौद्ध समाजाकडून गेल्या 2 दिवसांपासून विभागीय आयुक्तालयासमोर आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत कमानीच्या बांधकामाची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. पांढरी खानमपूर गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान लावण्यावरून दोन गट आमने सामने आल्यानं मोठा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे गावात संचारबंदी लावण्यात आली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी बौद्ध बांधव विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करतायत. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
काही आंदोलनकारी आपण त्यांच्याशी बोलूया. काय झालं काल रात्री बैठकीमध्ये?
रात्री बैठकीमध्ये उपजिल्हाधिकारी भटकर साहेब आणि त्यांचे सर्व टीम आणि हे इथं आल्यानंतर आम्हाला ते पत्र वाचून दाखवलं. त्या पत्रामध्ये ते आमचं असलेलं उभं गेट ते कायम राहणार आणि आम्हाला सहकार्य करणार आणि गेट बांधून देणार असं फक्त म्हटलं होतं. त्या पत्रामध्ये असा एक उल्लेख आला होता की सर्व जे सरकारी यंत्रणा आहे हे तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला मदत करणार आहे, तुम्ही आंदोलन मागं घ्या अशी जिल्हाधिकारी यांनी अशी विनंती केली. परंतु काही काही आमचे जे मनातले विचार आहेत ते थोडे डगमगले आहेत, कारण की आम्हाला ठोस निर्णय भेटला नाही. आता आज चंद्रकांत पाटील इथं येऊन राहिले, त्यांची मीटिंग आहे.
रात्री मिटिंग झाली, त्या सरांनी सांगितलं, आम्हाला विनंतीपत्र दिलं. ते विनंतीपत्राला आम्ही मान देतो. विनंतीपत्राला मान देऊन आम्हाला त्या पत्रामध्ये लिहिलं का तुम्ही बा तुमचं जे जे आंदोलन आहे ते मागे घ्या. त्या विनंतीपत्र आम्ही मान ठेवतो, हे लक्षात आहे. पण आमची आंदोलन इथं संपलं नाही आहे, कारण जो आम्हाला जो पक्का निर्णय आहे तो पक्का निर्णय जर आम्हाला भेटला तर आम्ही आंदोलन ठेवायला तयार आहोत. त्या विनंतीमध्ये काय असं लेखीच नाही आहे का तुम्ही बा तुम्हाला जो पक्का निर्णय आम्हाला जो मिळायचा आहे तो मिळालाच नाही आहे. आम्हाला यांनी जो 3 दिवस टाईम आहे, आम्ही याच्या अजूनही 2 दिवस वाट पाहतो. आज उद्या उद्या आम्हाला तुम्ही पक्का निर्णय द्या, आम्ही आंदोलन थांबायला तयार आहे.
आज Amravati चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे Amravati च्या दौऱ्यावर आहे. तेव्हा Amravati ला आल्याच्या नंतर या आंबेडकर अनुयायीचे 5 लोक जे शिष्टमंडळ आहे ते चंद्रकांत पाटील यांची भेट घेतील. कदाचित त्यामधूनच काही तोडगा निघेल अशी अपेक्षा सुद्धा या आंदोलनकरांना आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.